माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खरंच छान आहात. मागील अनेक वर्षांपासून तुमच्यासारखी गोड मुलं माझ्यासोबत आहेत याचा मला अभिमान आहे. आज तुमच्यापैकीच एका विद्यार्थिनीनं आज सकाळी आल्याबरोबर एक छान असं आनंदाचं पुष्प माझ्या ओंजळीत ठेवलं आणि ते असं आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. काल तुम्हाला सूचना दिली होती की आपण जे गट आहेत त्या गटांच्या संदर्भात निर्मिती करत आहोत. आपले गट पूर्वीपासून बसत आहेत, पण त्याला व्यवस्थितपणा आणण्यासाठी आपण काय करता येईल याविषयी चर्चा केली होती. तर गटप्रमुखांनी असं एक छानशी वही तयार केली आहे आणि त्याच्यावर असा सुंदर असा संदेश लिहिला आहे, मी तो तुम्हाला वाचून दाखवतो. नमस्कार, मी सावित्री गटाची प्रमुख ईश्वरी राठोड. म्हणतात ना, एक निर्णय घेणं ही अनेक निर्णय घेण्याची सुरुवात असते, म्हणून आम्ही हा गट राबवत आहोत. यामध्ये आम्ही निर्णय घेतला आहे की सावित्रीचा वसा आम्ही राबवणार आहोत. आम्ही पाहतो की आज पण स्त्रियांना पाहिजे तेवढं स्वातंत्र्य भेटत नाही आणि आम्ही खूप शिकू, ज्ञान घेऊ, नोकरीला लागू, प्रौढ होऊ, तेव्हा आमचा निर्णय जन्माला आणू. जगात स्वप्न साध्य न होऊ देणारी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे अपयशाची भीती. आम्हाला यश नाही आलं तरी चालेल, पण आम्ही प्रयत्न करू आणि कुठलीही गोष्ट आपण केली तर ती असंच वाया जात नाही. आम्ही प्रयत्न केले तर आम्हाला त्यातून नवीन अनुभव येईल, नवीन शिकायला भेटेल, पण आम्ही यश गाठण्याचा प्रयत्न करू. माझा हा गट मला सहकार्य करत आहे म्हणून मला खूप आनंद होत आहे. जेव्हा तुम्हाला खरंच एखादी गोष्ट पाहिजे असते तेव्हा सगळं विश्व तुमच्या मदतीला धावून येतं. धन्यवाद. बघा किती सुंदर असं ईश्वरीनं हे तिच्या मनातल्या भावना तिला काही सांगितलं नव्हतं आणि तिनं स्वतःच्या मनानं आपल्या गटप्रमुख होऊन त्या गटाची ही सुंदर अशी वही इथं तयार केली आहे आणि तिनं असा छानसा संदेश आपल्या माझ्यापर्यंत पोहोचवला. मला फार आनंद झाला आणि मी ते तुम्हाला वाचून दाखवला. ईश्वरीसाठी आपण खूप छान टाळ्या वाजवूया. ईश्वरी या.
ईश्वरी, तुम्ही खरंच मनापासून तुमचं फार कौतुक आहे की तुम्ही अतिशय छान पद्धतीनं या मनातल्या भावना इथं व्यक्त केलात. आणि शिकणं आणखी दुसरं काही नसतं बेटा. आपण या गोष्टी मनातल्या कागदावर उतरवल्या, तुझ्या मनातील अनेक विचार इथं मांडलीस, ही अशी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शिकण्याचे बीज असतील, प्रेरणाचे बीज असेच उतरत असतात. तुझ्या मनोभावना तू कागदात उतरवल्याबद्दल तुझं खूप खूप मनापासून अभिनंदन, कौतुक. खरंच तू खूप छान मुलगी आहेस.